आगामी लोकसभेच्या उमेदवारीची यादी भाजपने नुकतीच जाहीर केली आहे. यामध्ये माढा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली असून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना उमेदवारी मिळू शकली नसल्याने त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर Solapur लोकसभेसाठी कोणाला उमेदवारी मिळणार याचा सस्पेन्स मात्र कायम ठेवला आहे. भाजपने बुधवारी लोकसभेची दुसरी यादी प्रसिद्ध केली. त्यात माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. Solapur लोकसभेचा उमेदवार अद्याप जाहीर केला नसला तरी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची भूमिका महत्त्वाची आहे. या तीन आमदारांनी आपल्या आपल्या मर्जीतील उमेदवारांची नावे दिली असली तरी यामध्ये कोणाची लॉटरी लागणार हे लवकरच समजणार आहे. परंतु भाजपने अद्याप Solapur लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार हे जाहीर केले नाही. विद्यमान खासदार यांचे तिकीट कापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजप या मतदारसंघात भाजपमधील कार्यकर्त्याला उमेदवारी देणार की दुसरा उमेदवार देऊन धक्कातंत्र वापरणार याकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.